नमस्कार. चैत्र गुढीपाडवा आहे. चैत्र महिन्यातला पहिला दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदा. गुढीपाडव्याच्या बऱ्याच कथा आहेत वेगवेगळ्या. राम जेव्हा अयोध्येला परत आला, शंकर पार्वतीचं लग्न ठरलं, ब्रह्मदेवानी ज्यावेळेला सृष्टीचं पहिला निर्माण केलं तो दिवससुद्धा गुढीपाडवा होता असं म्हणतात. त्या दिवशी काठीची पूजा करतात, बांबूच्या काठीची. एक राजा, त्याचं नाव लक्षात येत नाही आहे, पण त्या राजाला इंद्रदेवानी बांबूची काठी दिली होती आणि त्याची त्यांनी पूजा केली, त्याच्यामुळे सुद्धा बांबूच्या काठीची पूजा केली जाते. तर अशा अनेक कथा गुढीपाडव्याच्या आहेत. थोडक्यात म्हणजे बऱ्याच चांगल्या शुभ गोष्टी एकत्र आलेल्या आहेत आणि त्या दिवशी आपण हा गुढीपाडवा साजरा करतो. मराठी हिंदू वर्ष, नवीन वर्षाची सुरुवात असते ही. कडुलिंबाचं पान असतं, कडूनंतर आंब्याचा डहाळा आहे, शुभ म्हणून नैवेद्य म्हणून गाठी असते आणि सुंदर सुगंधी फुलांची अशी माला असते. ही जी बांबूची लांब काठी जी आहे ह्याला हळद कुंकू लावलेलं असतं. आपण आता गुढी उभारूया. खाली रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून गुढी दिसते, एवढी उंच आम्ही गुढी उभारतो. Vrundawanवासीय सगळे मंडळी इथे पूजेचं साहित्य घेऊन रेडी आहेत. आमचे मित्र आहेत, त्यांनी ही गुढी उभारलेली आहे आणि आम्ही दरवर्षी त्याची पण पूजा करतो. आणि अर्थातच फुलं घेऊन चिन्मय उभा आहे. <laughs> गुढीपाडव्याची एक विशेष प्रथा म्हणजे कडुलिंबाची पानं खाणं, आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हे पान खूप गोड लागतं.
यम यम.
कसं लागतं ते सगळ्यांना गाठी
आणि लेझरला
मस्त.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.